अलीकडच्या काळात महिलांवरील बलात्कार करून क्रूरपणे हत्या करण्याच्या घटना सातत्याने समोर येत असतात. या घटना समोर येतात, काही दिवस चर्चा सुद्धा होते आणि त्यानंतर मात्र जैसे थे. त्यामुळे अशा त्या वारंवार वाढताना दिसत आहेत. आता गेल्या महिन्यातच म्हणजेच तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अयोध्यात एक दलित तरुणीवर बलात्कार करून तिचा खून करून तिचा मृतदेह नाल्यात टाकला गेला. अशा घटना सातत्याने वाढतच आहेत. आता अशा घटना तर बाहेरील व्यक्तीसोबतच घडत असतात, पण या क्रूरतेची अधिक झलक दिसते ती म्हणजे कौटुंबिक वादात. आता या कृतीवर बोलायचं झालं तर अलीकडेच हैदराबादमध्ये एका पतीने आपल्या पत्नीचा खून करून त्याचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवल्याचा भयंकर प्रकार समोर आला आहे. आता नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. हैदराबादमधील घटनेपूर्वी अशीच एक घटना अडीच वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये घडली होती. श्रद्धा वालकर या तरुणीच्या खुनामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. अठरा मे दोन हजार बावीस रोजी श्रद्धा वालकरच्या लिव्हिंग पार्टनर आफताब अमीन पुनावालाने खून केला होता. आता केवळ खून केला असता तर केवळ खून वाटला असता, पण त्याने खून करून पोलिसांपासून वाचण्यासाठी क्रूरतेच्या सर्व हद्दी पार केल्या. आफताबने तिच्या शरीराचे तुकडे करून करून महिरौली जंगलात फेकले होते. या प्रकरणामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. आता हैदराबादमध्ये देखील असाच प्रकार समोर आला आहे, पण हा प्रकार त्यापेक्षाही क्रूर आहे. हैदराबादमध्ये चौतीस वर्षीय माधवी आणि पंचेचाळीस वर्षीय गुरुमूर्ती हे दाम्पत्य राहत होते. गुरुमूर्ती हा भारतीय सैन्य दलाचा भाग होता. त्याने दोन हजार तीन ते दोन हजार वीस पर्यंत सैन्यात नोकरी केली आहे. त्यानंतर तो नोकरीतून निवृत्त झाला. त्यामुळे तो बराच काळ घरी असायचा आणि यामुळे पती आणि पत्नीमध्ये सारखेच खटके उडायचे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या दाम्पत्याचा वाद शिगेला पोहोचला.
गुरुमूर्ती माधवीला मारत राहिला आणि रागाच्या भरात माधवीचं डोकं भिंतीला आपटलं. त्यामुळे माधवी बेशुद्ध पडली, पण गुरुमूर्ती थांबला नाही. बेशुद्ध असलेल्या माधवीचा गळा दाबत राहिला तोपर्यंत जोपर्यंत माधवीने जीव सोडला नाही. त्यामुळं माधवी जागेवरच ठार झाली. माधवी ठार झाल्यानंतर काही वेळातच खून करण्यात व्यस्त झालेल्या गुरुमूर्तीला जाग आली. ज्यावेळेस तो जागेवर आला तेव्हा मात्र तो घाबरला, पण हा घाबरटेपणाच त्याला नंतर क्रूरतेकडे घेऊन गेला. माधवीच्या आई वडिलांना जर हे समजलं तर मग काय करायचं असा विचार तो करू लागला. काही वेळात त्याच्या डोक्यात भयंकर विचार आला. त्याने घर बंद करून जवळपास दहा तासांमध्ये माधवीचा मृतदेहाचे जास्तीत जास्त तुकडे केले. गुरुमूर्ती इथवरच थांबला नाही. त्याने माधवीच्या शरीराचे तुकडे घरात असलेल्या कुकरमध्ये शिजवले. त्यानंतर माधवीची हाडे ठेचून त्याने शौचालयाद्वारे पाण्यात सोडून दिली, तर शरीराचा इतर भाग जवळच्या नदीत सोडून दिला. ही क्रूर घटना करण्यापूर्वी गुरुमूर्तीने आपल्या मुलांना बहिणीच्या घरी पाठवलं होतं. जेव्हा ते परतले तेव्हा मुलांनी आपल्या आईबद्दल विचारलं. गुरुमूर्तीने त्यांची आई बाहेर गेल्याचं सांगितलं. आता यानंतर माधवी गायब झाल्यामुळे जेव्हा पोलिसांनी तिचा शोध सुरू केला तेव्हा भांडणानंतर माधवी घर सोडून गेली असं गुरुमूर्तीने पोलिसांना सांगितलं. पण शेवटी पोलिसांना यश आलं आणि पोलिसांनी गुरुमूर्तीला बेड्या ठोकल्या. यावर गुरुमूर्तीला कसला पश्चाताप झाला नसल्याचं पोलिसांनी सांगितलं. महिला हत्या, बलात्कार अशा घटना घडल्या की आपण प्रत्येक वेळी म्हणतो की महिलांनी घरात राहिलं की त्या सुरक्षित राहतात, पण महिला घरी तर सुरक्षित आहेत का? घर असो किंवा आसपासचा परिसर, महिला सुरक्षित तेव्हाच राहतील जेव्हा आपला समाज विचार करणं बदलेल, नाहीतर महिलांचा बळी अशा क्रूरतेमुळे जातच राहील. ह्या घटनेबाबत तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.